नात्यातली गुंतागुंत संपून आता नवीन प्रवासाला सुरुवात होणार. लवकरच प्रेक्षकांच्या मनासारखं कथानक पाहायला मिळणार. स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach prem या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलं. येत्या काही दिवसात मालिकेत एक रंजक वळण सुरू होतं, त्यामुळे प्रेक्षक देखील नाराज झाले होते. पण आता मालिकेत नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या यांचं लग्नानंतरचं प्रेम प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. नुकत्याच एका प्रोमोवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. तर कसा असेल या चौघांचा लग्नानंतरचा हा प्रवास, हे बघण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach prem ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.